2019 मध्ये ठाण्यात 66 उमेदवारांपैकी 60 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आलेली. पण अनामत रक्कम म्हणजे काय आणि ठाणे जिल्ह्यात 2019 मध्ये काय झालेलं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. ठाणे जिल्ह्यातील 3 लोकसभा मतदारसंघातून म्हणजेच ठाणे, भिवंडी, कल्याणमधून 2019च्या निवडणुकीत निवडणूक लढवणाऱ्या 66 उमेदवारांपैकी 60 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झालेली. विजयी उमेदवार आणि द्वितीय क्रमांकाचं मतदान झालेले प्रतिस्पर्धी या उमेदवारांचीच अनामत रक्कम वाचलेली. पण अनामत रक्कम म्हणजे काय तेच बघूयात. तर लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांकडून अनामत रक्कम घेतली जाते, काही ठराविक रक्कम घेतली जाते. खुल्या गटासाठी ही रक्कम 25,000 तर इतर आरक्षित गटासाठी 50% सवलत असते. किमान निर्धारित मतं ही एकूण वैध मतांनुसार निश्चित केलेली असतात. निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार मतदारसंघांमध्ये एकूण वैध मतांच्या 1/5 मतं मिळवणाऱ्या उमेदवारांना त्यांची अनामत रक्कम परत दिली जाते. ठाणे लोकसभा मतदारसंघात एकूण 23 उमेदवार होते आणि इथं 11,50,092 मतं वैध ठरलेली. त्यामुळे अनामत रक्कम राखण्यासाठी किमान 2,30,000 पेक्षा अधिक मतं मिळवण्याची गरज होती. पण 23 पैकी फक्त विजयी शिवसेना उमेदवार राजन विचारे आणि पराभूत राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांनाच ही मतं मिळाली आणि त्यामुळेच उर्वरित 21 जणांची अनामत रक्कम जप्त करण्यात आली. यात 7 अपक्ष उमेदवारांची देखील अनामत रक्कम जप्त झालेली. तर कल्याणमध्ये सर्वाधिक 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि या ठिकाणी एकूण 8,77,301 मतं वैध ठरली आणि त्यामुळेच इथं 1,75,000हून अधिक मतं ही अनामत रक्कम राखण्यासाठी गरजेची होती. पण शिवसेनेचे श्रीकांत शिंदे आणि राष्ट्रवादीचे बाबाजी पाटील वगळता उर्वरित उमेदवारांना तितकी मतं मिळू शकली नाही. त्यामुळे इथल्या 26 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली. भिवंडीमध्ये 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि इथं 9,88,775 वैध मतं होती. अनामत रक्कम टिकवण्यासाठी किमान 1,97,755 पेक्षा अधिक मतं मिळवणं आवश्यक होतं. विजयी उमेदवार कपिल पाटील आणि पराभूत उमेदवार सुरेश टावरे यांच्या व्यतिरिक्त उर्वरित उमेदवारांना हा आकडा गाठता आला नाही आणि त्यामुळेच सर्वांची अनामत रक्कम जप्त झाली.